तुम्ही पळयतात युनिक गोवा आणि कडे जिल्हा पंचायतीचे मेंबर असत सरपंच असत पंच असत या वेगवेगळ्या जाग्यांनी ते ठराव घेतात हो आणि ह्या भारतीय जनता पार्टीच्या ह्या मेनिफेस्टोतल्या कृतीक समर्थन देतात आणि तो ठराव हो असा तो राष्ट्रपतीकडे धाडून देतात म्हणून तुमचे सगळे सांगातान त्या वन टाइम वन इलेक्शन हातून भीत देशाची आर्थिक प्रगती जावपाक लागून आणि परत परत इलेक्शन जाऊची नी आणि तो टाइम पिट्यार जावचो नी म्हणून जो आम्ही जो मेनिफेस्टो विषय दिल्लो असा जो विश्वास सतरकारांनी मांडला तो ठराव आमक आसून आसा असा त्यांना मान्य असा जाल्यार सगळ्यांनी वयर हात वयर काढपाची आणि सगळ्यांनी घोषणा दिवशी अनुमती भारतीय जनता पार्टीचा बरो भारत माता की

तीन महिनेपर्यंत भीत आशिले राजेंद्र आर्करटी हे तुरुंगात जवळपास दादा आर्करच्या बरोबर स्वतः राजेंद्र अधिकर इतिहास याद की संविधान बदलतले म्हणून बारीक लोकांच्या तकडे अनेक महिनॉरिटीक दिसले की हॉटे कदाचित बदलतले दिसत सागो

आजी पुस्तका आताय जे का मेटली आजाय जे तो मेटली पण ते वाचून आम्ही लोकांमध्ये डिस्कशन करपाचे करत असतात काय काय बेटा बोलता जरा दोन आशिकू मजा बरोबर भारत पदाके जय भारतीय जनता पार्टीचा जय हो वाजले मात्र मोदी जी आगे सबस्क्राइब शेयर लाइक युनिक गोवा युवर चैनल